पद्धतीची मागणी आम्ही ह्या साखळी उपोषणाच्या माध्यमातून सरकारला केली आहे. विशेषतः या ठिकाणी फार मोठं अर्थकारण होतं. अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक वाहन चालकांची आर्थिक लूट या ठिकाणी होते. ती लूट कुठेतरी थांबवायला पाहिजे, त्यासाठी हे उपोषण आहे. जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे साखळी उपोषण अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती करेल की उद्या आम्ही या ठिकाणी नवीन वर्षाचा पाडवा या ठिकाणी साजरा करणार आहोत. शासनाने जर आज दखल घेतली तर ठीक, नाही तर तो पाडवा तर या ठिकाणी साजराच होईल. येणारी ईद ती पण या ठिकाणी आम्ही साजरी करू. तर शासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करेल की कृपया आपण ज्या पद्धतीने सण आणि उत्सव आपल्या कुटुंबासोबत साजरा करणार आहोत, त्याच पद्धतीने आमच्याही पदाधिकाऱ्यांचं कुटुंब आहे, त्यांनाही त्यांच्या परिवारासोबत सण साजरा करायचा आहे. मात्र सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या सरकार मान्य करत नाही तोपर्यंत आपण श्रमिकांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी उपोषणाला बसू. या वर्षाचा पाडवा आपण याच ठिकाणी साजरा करू. ह्या वर्षाची ईद आपण ह्याच ठिकाणी साजरी करू. या पद्धतीचा संकल्प आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केला आहे.
आतापर्यंत इथं कुठकुठल्या आमदार वगैरे कोणा भेट दिलेली का?
बघा, या ठिकाणी सरकार पक्षातली किंवा विरोधातले कुठल्याही पद्धतीचा लोकप्रतिनिधी या ठिकाणी आमच्या उपोषणाला भेट द्यायला या ठिकाणी आला नाही किंवा प्रशासनातला कुठलाच अधिकारी या ठिकाणी आमच्या ह्या उपोषणस्थळी भेट द्यायला आले नाही.
एक प्रकारे
सांगायला शोकांतिका वाटते सर की आम्हाला कुठल्याच पद्धतीचा टेंट या लोकांनी या ठिकाणी टाकू दिला नाही. ते बोलत असताना परिवहन विभागाचे अधिकारी सूर्यवंशी असे बोललेत की हा जो कॅम्पस आहे, हा कॅम्पस, हा प्रिमायसेस BOT तत्वावर अंदानी या ग्रुपला चालवायला दिला आहे, त्यामुळे तुम्ही अंदानींची परमिशन घ्या. जर या पद्धतीने अंदानींची परमिशन घेऊन काम करावं लागत असेल किंवा उपोषण करावं लागत असेल लोकांच्या न्याय हक्कासाठी, तर ही फार मोठी शोकांतिका राज्य सरकारसाठी आणि केंद्र सरकारसाठी आहे.
धन्यवाद.